नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणातील जनतेने महायुतीवर जो विश्वास टाकला आहे तो सार्थक करणार, माजी मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं जे कमावलं ते उद्धव ठाकरे यांनी गमावलं, माजी आमदार प्रमोद जठार यांचा टोला. स्पर्धा असली पाहिजे पण ती विरोधकांबरोबर, भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना दिल्या कानपिचक्या. युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढण्यासाठी तयार रहा, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी कार्यकर्ता मेळाव्यात दिले एकला चलोचे संकेत. आणि कोकणातील जनतेने महायुतीच्या उमेदवारांना विजयी केल्याबद्दल माजी पालकमंत्री उदय सामंत यांनी मानले मतदारांचे आभार. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणातील तिन्ही जिल्ह्यात मतदारांनी महायुतीला विजयी केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसंच त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या महायुतीचं सरकार आल्यावर आम्ही पूर्ण करू असा विश्वास राज्याचे माजी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला.
विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी लागला त्याच दिवशी संध्याकाळी मी मुंबईला गेल्यामुळं आपल्याशी मी सविस्तरपणानं बोलू शकलो नाही, परंतु आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या समस्त मतदारांचे मी आभार मानतो. रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री, रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, सिंधुदुर्गमध्ये देखील मी गेलेलो होतो. अशा 15 महायुतीच्या जागा आम्ही लढलो होतो आणि 15 पैकी 14 जागा ह्या महायुतीनं ह्या संपूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये जिंकलेल्या आहेत. म्हणून मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत सरकार स्थापन झाल्यानंतर त्या सगळ्या अपेक्षा विकासात्मक आम्ही पूर्ण करू हा देखील शब्द देतो. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, आमचे सगळे शेतकरी बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि विविध जाती धर्माचे सर्व मतदार असतील, यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारवर विश्वास टाकलाय आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जागा या विधानसभेच्या निवडून आलेल्या आहेत हे देखील आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासात्मक जबाबदारी आमच्या सगळ्यांवर पडलेली आहे. ती विकासात्मक जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडू. आता झाल्यानंतर अपूर्ण जी रत्नागिरी जिल्ह्यातली कामं आहेत त्याचा देखील मी आढावा घेतला. त्याच्यामध्ये 3D multimedia show असेल, प्राणी संग्रहालय असेल, आपलं ST stand असेल, जिल्ह्यातली ST stand असतील, जिल्ह्यातल्या शिवसृष्टी असतील, या सगळ्याचा मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आढावा घेतला. त्याच्यामध्ये सगळी कामं 2 महिन्यामध्ये पूर्णत्वाला जातील अशा पद्धतीचं चित्र प्रशासनानं मला सांगितलेलं आहे. आणि हा विकास झाला म्हणजे जिल्ह्याचा विकास संपला नाही, तर पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत या पद्धतीचा एक आराखडा जो आम्ही पूर्वी तयार केलेला होता त्याची तंतोतंत अंमलबजावणी आम्ही करू. आचारसंहिता देखील संपलेली आहे, त्याच्यामुळं काही दिवसानंतर माझ्या मतदारसंघाचा आणि जिल्ह्यातल्या काही भागामध्ये आभार मानण्यासाठी मी स्वतः मतदारांकडे जाणार आहे. कारण शेवटी जेव्हा मतं मागायला जातो त्यांनी भरभरून दिल्यानंतर त्यांचे आभार देखील मानले पाहिजे. त्या आभाराचा दौरा माझा सुरू होईल आणि विशेषतः तिन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटन वाढावं, औद्योगिक क्षेत्र वाढावं, औद्योगिकरण वाढावं यासाठी आमचा प्रयत्न राहील.
रत्नागिरी येथील MIDC rest house इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी उदय सामंत यांनी संघाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे आभार मानत निवडणुकीत भाजपच्या लोकांनी चांगलं काम केलं असं सांगत पुढे म्हणाले,
नाही, एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यामध्ये आमचं चांगलं काम केलं, महायुतीचं काम केलं, पण काही लोकांनी केलं नाही हे मात्र निश्चित आहे. आणि दुर्दैव असं आहे की ज्यांनी केलं नाही ते काल भाजपाच्या एका बैठकीच्या व्यासपीठावर होते. शेवटी तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, परंतु हे महायुतीसाठी योग्य नाही असं माझं मत आहे. निवडणुका होऊन गेल्या, ज्यांनी आमच्या विरोधामध्ये प्रचार करायचा त्यांनी प्रचार केला, काही लोकांनी नातेसंबंध जपले, हा एक पुढचा भाग आहे. परंतु पक्षामध्ये शिस्त असली पाहिजे. हा मेसेज जिल्हा परिषद पंचायत समितीला जाऊन उपयोगाचा नाही, कारण शेवटी ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका जर आपल्याला महायुतीनं लढायच्या असतील तर पक्ष महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जसं मी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो, तसं संघाच्या सगळ्यात ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये जाऊन पहिल्यांदा आमच्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा देखील वाटा आहे. आणि म्हणून संघाच्या लोकांना देखील, पदाधिकाऱ्यांना देखील आणि संघाला मानणाऱ्या देखील मंडळींना मी मनापूर्वक धन्यवाद देतो. परंतु बीजेपीच्या बहुसंख्य लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं काम केलं. म्हणून मगाशी सांगितलं की काही दुर्दैवाच्या गोष्टी असतात, ते एक घटना घडलेली आहे की काल भाजपाच्या कार्यकारिणीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये जाहीरपणानं आमच्या विरोधात प्रचार करणारी जी काही मंडळी होती ती व्यासपीठावरनं मार्गदर्शन करत होती. हा भाजपाचा जरी भाग असला तरी हे महायुतीच्या दृष्टीनं पोषक नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं जे काही कमावलं ते उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाला लागून सर्व गमावलं, असा खोचक टोला माजी आमदार प्रमोद जठार यांनी लगावला.
जे काही उद्धव ठाकरे ज्या एका विचित्र दुष्ट चक्रात अडकले होते, म्हणजे अगदीच सांगायचं तर बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने जेवढं कमावलं होतं तेवढं माननीय उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाने गमावलं, अगदी लुगडंच गमावलं म्हणायला हरकत नाही. इथपर्यंत जनतेने महाविकास आघाडी आणि उबाठाला नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे अगदीच लेले साहेब म्हणायचं असेल तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता सुद्धा येणं आता कठीण आहे.
भाजपाच्या जिल्हा कार्यकारिणी बैठकीसाठी आमदार प्रमोद जठार मंगळवारी रत्नागिरीत आले असता पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की मुख्यमंत्री पदावरून महायुतीत कोणते वाद नाही, तीन पक्ष असले तरी त्यांचे न्यायाधीश दिल्लीत बसतात असं त्यांनी सांगितलं.
बिलकुल वाटत नाही की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्प्यूट होईल, कारण हे आमचे तिन्ही पक्ष या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असले तरी यांचे जज दिल्लीत बसतात आणि एकदा जज जो निर्णय दिल्लीतला देतात तो सगळ्यांना मान्य करावं लागतं. म्हणजे महाविकास आघाडीचं कोर्ट हे जजलेस कोर्ट होतं, परंतु महायुतीचं कोर्ट हे याला दिल्लीत जज बसतात, माननीय मोदी साहेब बसतात, माननीय अमित शाह बसतात. म्हणून जज बसतात, ते शेवटी योग्य प्रकारे जजमेंट करतील आणि लवकरच महाराष्ट्राला त्या ठिकाणी मुख्यमंत्री करतील.
दरम्यान जनतेने भरभरून दिलं पण ते उद्धव ठाकरेंना टिकवता आलं नसल्याचं सांगत श्रीयुत जठार यांनी उबाठा शिल्लक राहण्यासाठी उद्धव ठाकरे यांना सल्लावजा विनंती केली आहे.
परंतु माझी तुमच्या माध्यमातून त्यांना एक विनंती आहे की आता ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेस बरोबर जाईल त्या दिवशी त्याचं मी विलन म्हणजे ते दुकान बंद करेन. आता जर माननीय उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना विरोधी पक्ष नेता करायचा असेल तर त्यांची उरलेली सुरलेली उबाठा त्यांनी काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये विलीन करावी आणि विरोधी पक्ष नेतेपद घ्यावं. मला वाटते त्यांच्यामुळे त्यांचे शिवसेनेचे फक्त 20च त्यांच्यामुळे आले. ज्यांना जनतेने भरभरून दिलेले 60 सांभाळता आले नाहीत त्यांच्या पदरी शेवटी 20 आले. आता ते 20 सुद्धा सांभाळून ठेवा, नाही तर 20तले 0 जाईल आणि 2च शिल्लक राहतील बापलेक. त्यामुळे ती वाईट परिस्थिती येऊ नये म्हणून माझी उद्धवजींना पण विनंती आहे, थोडं घराच्या बाहेर पडा, थोडं संघटनेकडे बघा, थोडं कार्यकर्त्यांकडे बघा, पैसे थोडे खर्च करा जे काही कमवले आहेत ते, तर उबाठा शिल्लक राहील, एवढी माझी विनंती त्यांना एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आहे.
स्पर्धा असलीच पाहिजे, पण ती आपल्यामध्ये नको, विरोधकांबरोबर असली पाहिजे, आपल्या विरोधात असणाऱ्यांबरोबर असली पाहिजे, अशा कानपिचक्या भाजप नेते तथा भाजपा निवडणूक समन्वयक रवींद्र चव्हाण यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिल्या. तसंच आपापसातील गटतट सोडा, पक्षात प्रत्येकाला संधी आहे असंही सांगितलं.
हे नेत्यांच्या हातात नाहीये. हे नेता सगळं करू शकत नाही. हे सर्व करण्याची ताकद आणि क्षमता कोणामध्ये आहे? तर मेहनत करणाऱ्या या छोट्या कार्यकर्त्यामध्ये आहे. तुम्ही आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की होय, आम्हाला त्या दिशेने जायचं आहे, तर ते सहजपणे शक्य आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की हे करणं आणि हे अनुभवणं तुम्हाला आम्हाला सर्वांना या 5 वर्षात अनुभवायचं आहे. या 5 वर्षात अनुभवायचं याचा अर्थ असा आहे की आम्ही आमच्या पुढच्या पिढीला काय देतो हे फार महत्वाचं आहे. आमच्या पुढच्या पिढीला आम्हाला चांगलं भविष्य पक्षाचं देणं गरजेचं आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवणं गरजेचं आहे. कोणाला तरी ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायचं असेल, कोणाला तरी जिल्हा परिषदेचा सदस्य व्हायचं असेल, कोणाला तरी पंचायत समिती व्हायचं असेल, कोणाला नगरसेवक, कोणाला नगराध्यक्ष व्हायचं असेल, परंतु हे एक गोष्ट लक्षात घ्या, विचार करत असताना पक्षाला कुठे नुकसान होणार नाही याची पूर्ण दखल घ्या. स्पर्धा ही असलीच पाहिजे. स्पर्धा ही असल्याशिवाय स्पर्धेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकता येत नाही. परंतु ती स्पर्धा कशी असली पाहिजे तर ती आपल्यामध्ये नको. आपली स्पर्धा जी आहे ती विरोधकांबरोबर असली पाहिजे. आपली स्पर्धा ही आपल्या विरोधात असणाऱ्या लोकांबरोबर असली पाहिजे. हा विचार कुठेतरी करणं अत्यंत गरजेचं आहे. माझे आपणा सर्वांना विनंती आहे की तुम्ही आम्ही सर्वजण या गोष्टीचा विचार जर आज केला आणि या गोष्टीचा संकल्प करून जाणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्यासारखे सक्षम कार्यकर्ते, सक्षम पदाधिकारी या रत्नागिरीमध्ये आहेत. मला खात्री आहे की हा रत्नागिरी जिल्हा हा तुम्ही आम्ही सर्वजण या ताकदीवरती सहजपणे जिंकू शकतो.
रत्नागिरी इथं भाजपच्या जिल्हा विस्तारीकरण कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत रवींद्र चव्हाण बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, माजी आमदार प्रमोद जठार, शहर प्रमुख राजन फाळके, सतीश शेवडे, माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर, दीपक पटवर्धन, दादा दळवी आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी पुढे येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला चांगलं यश मिळेल असं सांगत देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
बघायला गेलं तर तसं म्हटलं तर 100% यश या पूर्ण कोकणात मिळालं आणि त्याचे हे जे कष्ट आहेत हे चव्हाण साहेबांनी 2014 पासून जे घेतले त्याचा सगळा परिणाम आहे. आता भविष्यामध्ये नेत्यांच्या निवडणुका सगळ्या झाल्या आहेत, परंतु आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. साहेब, माझी जिल्हाध्यक्ष म्हणून मी ज्यावेळी मला संधी दिलीत काम करायची, त्यावेळी माझा एक संकल्प मी केला होता की या जिल्ह्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे, याच्याकडे कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. नगराध्यक्ष आमचा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, पंचायत समितीचा सभापती आमचा असला पाहिजे. याच्याकरता कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही तडजोड न करता समोर जाऊन कार्यकर्ता 100% जिंकला पाहिजे. याच्याकरता जे आपण पाठिंबा देत आहे त्या पाठिंब्यावर खात्रीने आपल्याला सांगतो, येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगलं यश या ठिकाणी मिळेल. आज आपले देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत असताना एक 2.5 वर्षापूर्वी देवेंद्रजींची संधी हुकली, परंतु या भविष्यामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा देवेंद्रजी करावेत ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. मला खात्री आहे पक्ष नेतृत्व सुद्धा देवेंद्रजींचा या त्यांच्या असलेल्या त्यांच्याकडे नेतृत्वाचा उपयोग करून घेऊन या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याकरता देवेंद्रजींना पुन्हा एकदा संधी देतील आणि आम्हाला खात्री आहे साहेब, आपण मंत्रिमंडळात असाल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आपण ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ सोडून या पूर्ण कोकणामध्ये फिरतायत, या कोकणासाठी एक आधारस्तंभ म्हणून आपण जे काम करतायत याच्याकरता हे आमचे रत्नागिरीतले कार्यकर्ते कधीही विसरण्यासारखं कधीही विसरू शकत नाहीत. एक कुठेतरी आपला घरातला माणूस आहे, काही अडचणी आली तर आपल्या घरातला माणूस आपली अडचण सोडवेल या विश्वासानं आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत उभे. आणि आम्हाला खात्री आहे की कुठल्याही कार्यकर्त्याच्या कुठल्याही क्षणात ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपण उपयोगी पडलाय त्याच पद्धतीनं या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अगदी बूथ लेवलच्या कार्यकर्त्याचे सुद्धा आपण उपयोगी पडून त्या कार्यकर्त्याला कुठेतरी आधार देत आहे आणि हीच आमच्या दृष्टीनं जमेची बाजू आहे. मी आपल्याला
या बैठकीमध्ये डोंबिवली मतदारसंघात प्रचंड मताने विजयी झाल्याबद्दल भाजपा नेते आमदार रवींद्र चव्हाण यांचा रत्नागिरी भारतीय जनता पार्टीतर्फे भव्य सत्कार करण्यात आला. रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकणात महायुतीला मिळालेल्या यशामुळे मी आज तुमच्या सर्वांचे आभार मानण्यासाठी रत्नागिरी इथे आलो असल्याचं मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले.
2024 10 वर्षामध्ये अशा असंख्य कार्यकर्त्यांनी दिल्या गेलेला वेळ आणि या सगळ्यामुळेच खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील आपलं नेतृत्व देवेंद्रजी यांनी सगळ्यांनी केलेली सत्तेविना संघर्ष आणि सत्तेत असताना जनसामान्यांच्या हिताचे असणारे निर्णय, या सगळ्या गोष्टींची एकत्रपणे असणारी बेरीज ही आज तुम्हाला आम्हाला सर्वांना मतांच्या रूपाने तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतंय. भारतीय जनता पार्टी 50% वरती मतांचा टक्का वाढलेला आणि स्ट्रायकिंग रेट सुद्धा जवळजवळ 90च्या घरात गेलेला. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आणि यामध्ये तुमचं आणि आमचं सगळ्यांचं असणारं पार्टीबद्दल असणारी कमिटमेंट ही सर्वात मोठी आहे. मी खरं तर आज माझ्या प्रवासाला सुरुवात ही रत्नागिरी जिल्ह्यापासून यासाठी केली, कारण हाच तो जिल्हा आहे की या जिल्ह्याने महायुतीला घवघवीत यश दिलंच, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्याग, समर्पण या ज्या भूमिका आहेत या फक्त कागदावरती शब्दांमध्ये न ठेवता प्रत्यक्षात कृतीत ज्यांनी कोणी उतरवल्या ते रत्नागिरी मधले असणारे हे देवतुल्य असे कार्यकर्ते.
आगामी काळात युती झाली तर ठीक, नाहीतर येणाऱ्या काळात स्वबळावर लढण्यासाठी आपण सक्षम राहण्याचं मत भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी व्यक्त केलं आहे.
युती झाली तर ठीक आहे, परंतु आपल्याला स्वबळाची तयारी करण्याकरता प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला बैठका घेणं गरजेचं आहे. मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून साहेब आपल्याला शब्द देतो की या 2 दिवसापासून जिल्हा परिषद प्रत्येक गटामध्ये जाऊन या सभासद नोंदणीचा विषय असेल किंवा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या पूर्ण बैठका संपूर्ण पूर्ण करून बूथ कमिट्या ज्या झाल्या त्यांना बरोबर घेऊन, झाल्या नसतील तर त्यांना त्या पूर्ण करून ह्या संघटनेचा पूर्णपणे एक जिन्सीपणा जो आहे तो असा टिकवून ठेवून येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीला ही भारतीय जनता पार्टी या रत्नागिरी जिल्ह्यातली सक्षम असेल या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्न करू. या निवडणुकीच्या दरम्यान तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना आपला उमेदवार आहे असं समजून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला एकही जागा न मिळाल्यामुळे कार्यकर्ते सुद्धा नाराज होते, परंतु आपण स्वतः आलात, कार्यकर्त्यांना समजून सांगितलं आणि त्याच्यामुळे तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये जे कार्यकर्त्यांनी लोकसभेपेक्षा अधिक काम या विधानसभेला केलं आणि चांगल्या बहुमताने तिन्ही उमेदवारांना निवडून दिले, त्याबद्दल मनापासून मी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सुद्धा ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता आणि एक ठाण म्हणून आपण इथं बसला होता, त्याच पद्धतीनं हे तिन्ही उमेदवार जरी युतीचे असले तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असल्यासारखे आपण या ठिकाणी श्रम घेतलेत. मी तर खऱ्या अर्थाने मी म्हणेन या कोकणामधल्या 39 जागा आहेत, त्या 39 पैकी ज्या 36 जागा आल्या आहेत त्याचे खरे श्रेय जे आहे ते आमच्या चव्हाण साहेबांना आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे.
रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालय इथं भाजपा जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीत ते बोलत होते. यावेळी भाजपा सदस्य नोंदणी अभियान प्रत्येकाने यशस्वीपणे राबवण्याचं आवाहन जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी केलं.
सदस्य अभियान हे सुरू झालं होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये निवडणुका असल्यामुळे हे सदस्य अभियान महाराष्ट्रापुरतं स्थगित केलेलं होतं आणि त्याची सुरुवात 2 दिवसापूर्वी सन्माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत सुरुवात झालेली आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्राला 50,000 सभासद करावेत असं पक्षाकडून सूचित केलं आहे. मी असं मानतो, सगळ्यांना विनंती करतो की आपल्या या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी 50,000चं आपलं टार्गेट ठेवलं पाहिजे, कारण येणाऱ्या भविष्यातल्या सर्वच निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं सभासद नोंदणीमध्ये आपण जास्तीत जास्त सभासद आणि जनतेला सहभागी करून घेतलं तर माझ्या मते आपला संपर्कसुद्धा वाढू शकतो आणि ते आपल्या पक्षाशी एकरूप होऊन भविष्यातल्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी त्यांच्यामार्फत सुद्धा जनतेपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे या सभासद नोंदणीचं अतिशय महत्त्वाचं उद्दिष्ट आपल्यासमोर आहे. आपण एका देशातल्या सगळ्यात जास्त सभासद असलेल्या आणि पूर्ण जगामध्ये सर्वात जास्त नोंदणी असलेल्या पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत.
दरम्यान गेल्या 1.25 वर्षात मी 100% प्रयत्न केले असून कोणत्याही प्रकारच्या गटातटाचा विषय न घेता पक्ष कसा मोठा होईल याकडे लक्ष दिलं असल्याचं राजेश सावंत यावेळी म्हणाले.
1.25 वर्ष आज आम्हाला झालं, आम्ही सगळे अध्यक्ष होऊन मंडल अध्यक्ष झाले, इतर अध्यक्ष झाले साहेब. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही परिपूर्ण काम केलं, पण आम्ही 100% प्रयत्न केले. मी कुठल्याही गटातटाचा कुठल्याही तटाचा विषय न घेता सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा मी काम केलं. परंतु याचा अर्थ असा होत नाही की मी परिपूर्ण काम केलं किंवा सगळेच काही बरोबर केलं. चुका 100% आमच्याकडून सुद्धा झाल्या असतील, परंतु त्या चुका करत करत थोडं कुठेतरी चांगलं काम व्हावं या दृष्टीनं कुठेतरी आमचा हा प्रयत्न राहिला. प्रसंगी काही वेळा मी कार्यकर्त्यांवर चिडून सुद्धा बोललेलो आहे, परंतु त्याचा फक्त अर्थ एवढाच होता की ही संघटना वाढावी. बाकी माझ्या मनात कुठल्याही कोणाला अपशब्द बोलावेत किंवा कोणाला दुखवावं हे कुठेच माझ्या मनात नव्हतं आणि त्यातूनच कोणाचं मन दुखलं असेल या 1.25 वर्षात तर मी निश्चितपणे त्यांची माफी मागतो आणि एवढंच सांगतो साहेब, दिलेल्या संधीबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून उदय सामंत आणि राजापूर विधानसभा मतदारसंघातून किरण सामंत हे निवडून आल्याबद्दल रत्नागिरी शिवसेनेच्या वतीनं जयस्तंभ परिसरात फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला.
उदयजी सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उदयजी सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। किरणजी सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण आला रे, कोण आला? सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शिल्पाताई सुर्वे म्हणाल्या की सरकारने महिलांसाठी, वृद्धांसाठी, तरुणांसाठी चांगल्या कल्याणकारी योजना आणल्या आहेत आणि म्हणूनच जनतेने या सरकारला भरघोस मतांनी निवडून दिलं.
सरकारने केलेलं आहे. अत्र नार्या पूजन्ते रमन्ते तत्र देवता, जिथे नारीची पूजा केली जाते तिथे देवतेचा वास असतो. आणि खऱ्या अर्थाने या सरकारने महिलांसाठी इतक्या चांगल्या योजना आणल्या. या महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनी, सगळ्या माय भगिनी या सरकारच्या पाठी राहिल्या, म्हणूनच भरघोस मताने हे सरकार निवडून आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्वसामान्य माणसांचा विचार केलेला आहे. अगदी सामान्य शेतकऱ्यापासून वृद्धांपर्यंत, मुलींच्या शिक्षणापासून सगळा विचार करून सरकारच्या वेगवेगळ्या योजना, समाजोपयोगी योजना आणलेल्या आहेत. आणि म्हणूनच सर्वसामान्य माणसाला या योजना पटल्या आणि सर्वसामान्य माणसापर्यंत या योजना पोहोचल्या, म्हणूनच हे सरकार एवढ्या मताधिक्याने निवडून आलेलं आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आमच्या सगळ्या माये भगिनींच्या त्यांच्यासाठी शुभेच्छा आहेत. एकनाथजी शिंदे साहेब, हम तुम्हारे.
यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिन बंदरकर, उद्योजक विजय खेडेकर, सौरभ मलुष्टे, बाळू साळवी, अभिजित दुडे, संध्या कोसुमकर आदी उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणातील जनतेने महायुतीवर जो विश्वास टाकला आहे तो सार्थक करणार, माजी मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं जे कमावलं ते उद्धव ठाकरे यांनी गमावलं, माजी आमदार प्रमोद जठार यांचा टोला. स्पर्धा असली पाहिजे पण ती विरोधकांबरोबर, भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना दिल्या कानपिचक्या.
युती झाली तर ठीक, नाही तर स्वबळावर लढण्यासाठी तयार रहा. भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी कार्यकर्ता मेळाव्यात दिले एकला चलोचे संकेत. आणि कोकणातील जनतेने महायुतीच्या उमेदवारांना विजयी केल्याबद्दल माजी पालकमंत्री उदय सामंत यांनी मानले मतदारांचे आभार. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.